Palghar जिल्ह्यात पुन्हा एकदा निष्काळजीपणाचा बळी ठरला राष्ट्रीय महामार्ग. पहाटेच्या वेळी घडलेल्या या भीषण अपघातानं पुन्हा एकदा महामार्ग सुरक्षेवर मोठा प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. पंक्चर झाल्याने रस्त्याच्या कडेला थांबलेल्या गाडीला मागून येणाऱ्या कंटेनरने दिलेल्या जबर धडकेत एक गंभीर अपघात घडला आहे. ही घटना आज पहाटे 4:30च्या सुमारास घडली असून गाडीच्या चालकाला डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. पहाटेचा काळ, रस्ता निर्मनुष्य आणि त्यातच पेट्रोलिंग पथक मात्र घटनेनंतर शेवटच्या घडीला पोहोचले. अपघातानंतर तात्काळ तर जखमीचा जीव वाचला असता, असं स्थानिकांचं म्हणणं आहे.
मदत मिळाली असती
आता मोठा प्रश्न असा, हे पेट्रोलिंग पथक पहाटेच्या वेळेत नेमकं कुठं असतं? नागरिकांच्या सुरक्षेसाठी तैनात असलेली ही टीम गाडी लावून झोप काढते का? कारण घटनास्थळी कोणताही सुरक्षा फलक, कोणतीही सावधानता चिन्ह दिसली नाहीत आणि हाच निष्काळजीपणा या अपघाताचं मुख्य कारण ठरल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. सगळ्यात धक्कादायक म्हणजे पहाटे घडलेला हा अपघात अजूनही जैसे थे अवस्थेत आहे. ना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी, ना टोल नाक्यावरील ठेकेदार, ना सुरक्षा व्यवस्थेची जबाबदारी असलेले कर्मचारी, कोणीच घटनेच्या ठिकाणी पोहोचलेलं नाही. अपघात झाल्यानंतरही सर्वजण हात झटकून बसल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. काल ग्रामस्थांनी परिवहन मंत्र्यांना वाहतुकीचे धडे शिकवले आणि आज प्रवाशांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला सुरक्षा नियमांचे धडे शिकवण्याची वेळ आली आहे. राष्ट्रीय महामार्गावर वेळेवर मदत पोहोचत नसेल तर या दुर्घटनांसाठी जबाबदार कोण? जिल्हा दुर्घटना समिती नेमकं करते तरी काय? हा प्रश्न आज प्रत्येक प्रवाशाच्या मनात आहे, पण उत्तर मात्र अजून कुणाकडे नाही. कारण राष्ट्रीय महामार्गावर सुरक्षा झोपेत आणि अपघात मात्र जागा.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी
Palghar Vrukt चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरातीसाठी ८७७९८७०८६३ या नंबरवर संपर्क साधा.